नमस्कार, आपण पाहत आहात MDL news. आज आपण वडवणी येथील सुप्रसिद्ध अशा पल्स हॉस्पिटल, जे की 24 तास सेवा देणारे हॉस्पिटल आहे, या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी आपण डॉक्टर पल्लवी सत्यप्रेम चोले, ज्या की स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, आणि डॉक्टर सत्यप्रेम अनिल चोले, जे की MD medicine आहेत, जे या हॉस्पिटलमध्ये रुग्णांना सेवा देतात. नमस्कार, आपण पाहत आहात MDL news. आज आपण वडवणी येथील सुप्रसिद्ध अशा डॉक्टर चोले यांच्या पल्स हॉस्पिटलमध्ये आलो आहोत. या ठिकाणी आत्ता आपल्यासोबत डॉक्टर पल्लवी सत्यप्रेम चोले आहेत, ज्या की MS स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत आणि प्रसूती तज्ज्ञ आहेत. त्यांनी जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी विविध आजारावर मोफत आरोग्य तपासणी शिबिर ठेवलेलं आहे. त्याविषयी आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. डॉक्टर साहेब, MDL न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद. नमस्कार, माझं नाव डॉक्टर पल्लवी सत्यप्रेम चोले, MS स्त्रीरोगतज्ञ आहे. मी पल्स हॉस्पिटल वडवणी इथे ॲज अ कन्सल्टंट म्हणून वर्क करते. तर 8 मार्च हा जागतिक महिला दिन असतो. त्यानिमित्ताने आपण भव्य असं महिला आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. ते एक दिवस का नाही ठेवलं, तर एक दिवसात पुरेसा वेळ प्रत्येकाला भेटत नाही की तुम्हाला ते व्हिजिट करतील किंवा त्यांचे प्रॉब्लेम्स वगैरे सांगतील. त्याच्यामुळे आपण पूर्ण सप्ताह त्यांच्यासाठी दिलेला आहे. दिनांक 6 मार्च ते 12 मार्च यापर्यंत आपण शिबिर ठेवलेलं आहे. यामध्ये सर्व प्रकारच्या महिलांची तपासणी होणार आहे आणि ती तपासणी मोफत असणार आहे. त्याला कोणत्याही प्रकारचे शुल्क लागणार नाही आहे. आणि दिनांक 12 म्हणजे बुधवारी हे नेत्र तपासणी आपण मोफत ठेवलेली आहे.
या शिबिरामध्ये नेमकं काय काय महिलांच्या तपासण्या होणार आहेत?
आपल्या शिबिराची महत्त्वाची वैशिष्ट्ये अशी आहेत की ज्या स्त्रियांना मासिक पाळीबद्दल काही अडचणी असतील, अतिप्रमाणात रक्तस्राव होत असेल, कमी प्रमाणात होत असेल किंवा नियमित नसेल, त्या अडचणी असतील, त्याच्यावर योग्य तो सल्ला देणार आहोत. किंवा पांढऱ्या पाण्याचा त्रास असेल, गर्भाशयात गाठी असतात, काही लोकांना बघितलं असेल तर आपण ऐकतो की त्यांना गाठ होती, त्याला फायब्रॉइड असं म्हणतात. अशा बऱ्याचशा अडचणी असतात ज्या त्याला सांगू शकत नाहीत. अशा बऱ्याचशा अडचणीवर आपण मार्गदर्शन करणार आहोत. त्याचप्रमाणे की काही स्त्रियांना गर्भधारणा होत नाही किंवा झाली तर ती टिकत नाही, मग वंध्यत्व वगैरे इश्यू असतील, त्याच्यावर पण आपण योग्य ते मार्गदर्शन करणार आहोत. स्तनपान विषयावर त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की ते किती महत्त्वाचं असतं प्रत्येक स्त्रीसाठी ते करणं. त्याचप्रमाणे आपण बघतो की आजकाल कर्करोगाचे एवढे सगळे स्त्रियांमध्ये निघत आहे, तर त्याचंसुद्धा स्क्रीनिंग आपल्याकडे केलं जाईल. त्यामध्ये एखाद्या आपल्याला जर कुणाला असं वाटलं की ह्या ह्या लेडीजला असे असे लक्षणं वाटत आहेत, तर पुढे चालून आपण ते सगळं फायनल निदानापर्यंत घेऊन जाऊ शकतो. तसेच बाकी PCOD आजार आहे किंवा मग स्किनचे प्रॉब्लेम असतील, केसांचे प्रॉब्लेम असतील, तर ह्या सगळ्यांचं सोल्युशन मात्र इथं मिळणार आहे आपल्याला. आणि त्यातलंच काही जे पेशंट आपण असेही शोधणार आहोत की काहींचं ऑपरेशन करण्याची गरज आहे का किंवा पुढे रेफर करण्याची गरज आहे का, अशांना आपण योग्य ते सल्ला देणार आहोत.
आता जे मोफत शिबिर ठेवलं आहे आपण, यामध्ये अत्याधुनिक कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी.
हो.
मग याच्यामध्ये काय काय असणार आहे?
हां, तर ही ठेवलेली आहे स्पेशली आपण बुधवारच्या दिवशी म्हणजे 12 तारखेला. यामध्ये स्पेशली नेत्राची तपासणी होणार आहे जी मोफत. त्यापैकी मग त्याचा चष्म्याचा आपण नंबर काढतो, तो चेक करणार. जर कोणाला नंबर लागत असेल किंवा मग जर स्पेक्ट द्यायचा असेल चष्मा, तर तो योग्य आणि एकदम कमी अशा कमी शुल्क पैशामध्ये दिला जाईल. त्याचप्रमाणे जर मोतीबिंदूचं ऑपरेट करायचं असेल तेही अत्यंत कमी अशा पैशात होणार, लेन्स पण होणार. या सगळ्यांचा त्यांना नक्कीच फायदा होईल. तर बुधवारी नेत्रचा आहे आणि बाकी दिवस गायनॅक रिलेटेड म्हणजे स्त्रियांचा आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याकडे जर पेशंटला सोनोग्राफी करायला लागली तर 50% सवलत आहे, किरण डायग्नोस्टिक सेंटरला करायची आहे. आणि सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या असतील त्याच्यामध्ये 50% सवलत दिली जाईल. आणि आपल्या शिबिराचं स्थळ आहे पल्स हॉस्पिटल, बीर परळी रोड, शिक्षक कॉलनी, ऐश्वर्या हॉटेलजवळ, हां, आणि नाव नोंदणीसाठी हा क्रमांक घ्या, 9665492677, 9028401777.
वडवणी. भव्य मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर जे की डॉक्टर पल्लवी सत्यप्रेम चोले यांनी त्यांच्या पल्स हॉस्पिटलमध्ये वडवणी या ठिकाणी ठेवलेलं आहे. गरजू रुग्णांनी दिनांक 6 मार्च ते 2025 ते बुधवार 12 मार्च 2025 या वेळेमध्ये सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेमध्ये भेट द्यावी. नोंदणीसाठी संपर्क दिलेला आहे त्यांनी 9665492677 या क्रमांकावर तुम्ही त्यांना संपर्क करू शकता.